सावंतवाडीचे सुपुत्र लक्ष्मण उर्फ संजय ठाकूर यांनी संकलन केलेल्या कोकणचे पंढरपूर श्री विठ्ठल रखुमाई मंदिर सावंतवाडी या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा एक मेला पार पडला. सावंतवाडी येथील श्री विठ्ठल रखुमाई मंदिराच्या त्रिशताब्दी वर्षानिमित्त आणि परमपूज्य भाऊ मसूरकर यांच्या जन्मशताब्दी सांगता सोहळ्याचं औचित्य साधून हे प्रकाशन करण्यात आलं. सर्वप्रथम श्री विठ्ठल रखुमाईला श्रीफळ अर्पण करण्यात आला. यानंतर सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार दीपक केसरकर, ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ दामोदर सोमण, सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष तथा विठ्ठल रखुमाई मंदिर समिती अध्यक्ष दिलीप नार्वेकर, प्राध्यापक डॉक्टर प्रदीप ढवळ, पुस्तकाचे प्रकाशक संजय वेंगुर्लेकर, ज्येष्ठ पत्रकार प्रमोद तेंडुलकर, लेखिका सुनीता दीक्षित, लेखक लक्ष्मण ठाकूर आदी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून पुस्तक प्रकाशन सोहळ्याचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी उपस्थित मान्यवरांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला.
त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. या पुस्तक प्रकाशन सोहळ्याचे अध्यक्ष ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ दामोदर सोमण यांनी पुस्तकाचं प्रकाशन झाल्याचं जाहीर केलं. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख नितीन मांजरेकर यांच्यातर्फे आणि सचिन वालावलकर यांच्या हस्ते यांनी श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन लक्ष्मण ठाकूर आणि त्यांच्या पत्नीचा सत्कार केला.
सुंदर पुस्तक आहे. मी प्रकाशनाला मुंबईतून ठाण्याहून इथे आलो, पण येण्यापूर्वी माझं नेहमी विनंती असते प्रकाशकांना, लेखकांना की मला अगोदर पुस्तक वाचायला पाहिजे. आता तर त्यांनी ते पुस्तक अगोदर प्रकाशित झालं. बरेच वेळा प्रकाशक जसा टेलर असतात ना, शर्ट तयार आहे पण त्याला बटणं लावायची बाकी आहेत, तसं कव्हर बाकी आहे असं सांगत असतात अनेक वेळा. पण मला प्रकाशकांचं आणि लेखकांचं कौतुक, जवळजवळ मला वाटतं एक महिना पंधरा दिवस अगोदर हे पुस्तक तयार झालेलं आहे, ग्रंथ तयार झालेला आहे. आणि आता तुम्हाला सर्वांना विनंती करतो पाहुणा या नात्यानं की या पुस्तकाच्या तीन प्रती घ्या विकत, तीन प्रती. आज कन्सेशन आहे मला वाटतं, तीन प्रती घ्या. एक तुमच्यासाठी घ्या, नक्कीच आयुष्य बदलेल. दुसरी प्रत तुमच्या मित्राला देण्यासाठी घ्या, बाहेरगावी जो मित्र असेल त्याला पाठवा. आणि तिसरी प्रत तुमच्या शत्रूला पाठवा. जर शत्रूला हे पुस्तक दिलं तर तो तुमचा मित्र नक्कीच बनेल, असं हे पुस्तक आहे. हे संपूर्ण जग आज तुम्हाला कल्पना नसेल असेल माहीत नाही, पण जगातून वारकरी संप्रदायाचा अभ्यास केला जातो आहे. जिथे असतं तिथे किंमत नसते. बाहेरच्या लोकांना कळलं वारकरी संप्रदायाने काय देणग्या दिलेल्या आहेत जगाला. पहिली गोष्ट म्हणजे वेदांचं तत्वज्ञान हे सोप्या शब्दात अभंग आणि ओवीमध्ये जनतेला उपलब्ध करून दिलं वारकरी संप्रदायाने. नाहीतर ठराविक लोकच वेदांचा अभ्यास करीत होते. सामान्य माणसाला वेदांचं तत्वज्ञान कळलं पाहिजे, भक्तिमार्ग कळला पाहिजे. वारकरी संप्रदायाने तो अधिकार प्राप्त करून दिला. दुसरी महत्त्वाची गोष्ट, पूर्वी यज्ञयाग व्हायचे, यज्ञामध्ये पशु बळी दिला जायचा. ही पशु हत्या करू नका हे वारकरी संप्रदायाने सांगितलेलं आहे, लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचं. कारण यज्ञामध्ये बळी देण्याची इतकी प्रथा सुरू झाली की असं वाटलं हे नको, बंद व्हावं. मग भगवान कृष्णानं आपल्याला माहिती असेल, गीतेमध्ये सुद्धा सांगितलंय, तुमचं कर्तव्य कर्म करा, ते यज्ञासारखं आहे, हे महत्त्वाचं. वारकरी संप्रदायाने तिसरी देणगी जगाला दिली ती म्हणजे समानता.
ईश्वर तुझ्यात पण आहे, ईश्वर माझ्यात पण आहे. म्हणून बघा, दोघेही एकमेकाला नमस्कार करतात. तुम्ही वाळवंटात वारकरी, तुम्ही गेला असाल पंढरपूरला, हे तर कोकणचं पंढरपूर, जेव्हा वारीला जातात तो एकमेकाला नमस्कार करतात. अद्वैत तत्वज्ञान, समानता, जाती धर्म कसलाही भेद नाही, शैव वैष्णव नाही भेद, हे वारकरी संप्रदायाने सांगितलं. मित्रांनो, जगामध्ये आक्रमण झालेला कुठला देश असेल तर भारत देश आहे, लक्षात ठेवा. आणि भाक आक्रमण का झाली तर आपापसात भांडत राहिले संप्रदाय, जाती भेद संपूर्ण हे हे संपूर्ण दूर करण्याचं काम वारकरी संप्रदायाने केलेलं आहे. सर्व समान आहेत, हे विशेष. आणखी महत्त्वाची गोष्ट कदाचित इथे तरुण वर्ग आहे त्यांना माहीत नसेल, चार पुरुषार्थ सांगितलेले आहेत. चार पुरुषार्थ. पहिला म्हणजे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. मोक्ष पाहिजे कशाला? संसारातून मुक्ती मिळण्यासाठी. वारकरी संप्रदायानं सांगितलं मोक्ष नको, मोक्षासाठी करायचं नाही, सुटका करून घ्यायची नाही, तर भक्ती करायची. भक्ती हा शेवटचं, हे शेवटचं ध्येय आहे, हे वारकरी संप्रदायानं सांगितलं. भक्तीमध्ये किती सामर्थ्य आहे हो, जबरदस्त सामर्थ्य. म्हणजे पाण्यामध्ये भक्ती मिसळा तीर्थ बनतं, अन्नामध्ये भक्ती मिसळली तर प्रसाद बनतो, गीतामध्ये भक्ती, गाण्यामध्ये भक्ती मिसळली की अभंग बनतो त्याची. घरामध्ये भक्ती असेल तर बघा घराचं मंदिर बनतं. भक्ती पाहिजे, कामात भक्ती ठेवली तर काम काम वाटत नाही, तर सेवा होते. यात्रेमध्ये भक्ती असेल तर तीर्थयात्रा होते. भक्तीनं प्रत्येकानं वर्तन करायला पाहिजे आणि भक्ती हेच उद्दिष्ट, हेच ध्येय. मोक्ष नको, भक्ती पाहिजे. ही देणगी वारकरी संप्रदायानं दिलेली आहे. आणखी महत्वाची गोष्ट, कर्मकांड करू नका. अरे काय राजा, हे कठीण आहे. काही लोक कर्मकांड केलं तरच भगवान प्रसन्न होतो, ईश्वर प्रसन्न होतो. वारकरी संप्रदायाने सांगितलं कर्मकांड करू नका, केवळ नामजप करा, राम कृष्ण हरी, बस. केवढं मोठं तत्वज्ञान या नामजपात आहे. तुम्ही पूजा अर्चा कर्मकांड वेगळं काय करू नका, नामजप केला तरी तुम्ही भक्ती मार्गात आहात, तुमचं ध्येय साध्य होतं. मुक्तीपेक्षा भक्ती श्रेष्ठ आहे सांगितलं. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे प्रपंच नेटका करा.
तुम्ही संन्यास घेऊ नका, तुम्ही तुमचा व्यवसाय जो आहे तो सोडू नका. म्हणजे बघा, दळण दळताना सुद्धा मला मदत करते रुक्मिणी, पांडुरंग मदत करतोय, पीठ येत आहे, काम काम वाटत नाही. गोरा जेव्हा गोरा महाराज मडकी भाजायचे त्यावेळी शेती करणारे प्रत्येक क्षेत्रामध्ये बघा जे भक्त झालेले आहेत, जे ह्या वारकरी पंथातले से संत आहेत, त्या प्रत्येकाने आपलं कार्य केलं. कार्य सोडून तुम्ही भक्ती करू नका. हा मोठा संदेश जो आज आवश्यक आहे. तुम्ही नोकरी करा, व्यवसाय करा आणि ब भक्ती करा, हा संदेश त्यांनी दिलेला आहे. आणखी एक मित्रांनो महत्त्वाची गोष्ट, भांडण, द्वेष, मत्सर, सूड घेणं ह्या सर्व गोष्टी टाळून आदर, प्रेम, मदत हे करा, हे वारकरी संप्रदायाने सांगितलं जगाला. आणखी म्हणजे व्यसनापासून दूर राहा. मी मफतलाल गिरणीमध्ये काम करत होतो, मला आठवतं, व्यसनी माणसाला माळ घातली ना की तो इतका बदलतो, व्यसनापासून दूर जातो. सांगून नाही समजत, पण ती माळीला हात लावला की बस, विठ्ठल रामकृष्ण हरी. व्यसनापासून दूर राहायचं हे वारकरी संप्रदायाने अनेकांना व्यसनापासून दूर केलेलं आहे, हे महत्त्वाचं आहे. नंतर सर्व सामान्यासाठी भक्तिमार्ग हा खुला केला. क्लिष्ट होता, मंत्रतंत्रात अवडंबरात तो लुडबुडलेला होता, त्याला मुक्त केलेला आहे. आणखी महत्त्वाची गोष्ट, माणसाच्या अंगचे गुणसंपदा हे जोपासा हे सांगितलंय. नीती चारित्र्य यांचा आग्रह वारकरी संप्रदायाने केलाय. ज्ञान, कर्म आणि भक्ती याचा आग्रह केलेला आहे. भागवत धर्म म्हणजे वारकरी धर्म, मानवतेचा धर्म. आपल्याकडे हेच सांगितलेलं आहे, माणसानं माणसाशी माणसासारखं वागावं. जगातल्या कुठल्याही संस्कृतीमध्ये हे सांगितलेलं नाही. इतका श्रेष्ठ वारकरी संप्रदाय आज संपूर्ण जग त्याचा अभ्यास करत आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.